कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबागमधील वरसोली बीच फेस्टिवलला सुरुवात झाली आहे. 5 दिवस चालणाऱ्या या फेस्टिवलचे यंदा दुसरे वर्ष असून यामध्ये अनेक स्टॉल धारकांनी या महोत्सवात हजेरी लावलेली आहे. मात्र सर्वात आकर्षणाचा भाग ठरलेल्या काही ठराविक स्टॉल धारकांच्या कलाकृतींना पर्यटकांसह नागरिकांची जास्त पसंती मिळताना पाहायला मिळते. या कलाकृती इतरांपेक्षा वेगळ्या असल्याने त्या खरेदी करण्यासाठी मुंबई पुण्याहून नागरिक मोठ्या संख्येने महोत्सवात येत आहेत.
यंदा हे माझं पहिलंच वर्ष आहे इथे आर्ट स्टॉल सादर करण्याचं. ते दरवर्षी वरसोली बीच फेस्टिवल होत असतो, तर यावर्षी मी काहीतरी नवीन सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे हँडमेड आहे पूर्णपणे. याला मंडाला आर्ट असं बोलतात. त्याच्यामध्ये एकरंग संगती किंवा विरुद्ध रंगसंगती असं सिमेट्रिक आकारामध्ये ते प्रेझेंट करायचं असतं आणि ते मिरर्स वगैरे लावून त्याला त्याचं अजून सौंदर्य वाढवलेलं आहे. तसंच हे जे फ्लॉवर्स आहेत ही कॉटनच्या धाग्यापासून बनवलेली आहेत. बाजारामध्ये काय प्लास्टिकचे मिळतच असतात, बट हे एक हँडमेड असं एक सुंदर असं काहीतरी एक वेगळं करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
अलिबाग येथे असलेल्या वरसोली इथे दरवर्षी फेस्टिवल असतं, वरसोली फेस्टिवल. इथे यावर्षी माझा स्टॉल आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या शंखांपासून बनवलेल्या वस्तू आहेत या, ज्या मी इथे लोकांसाठी घेऊन आलेले आहे. इथे जे टुरिस्ट येतील त्यांच्यासाठी ऍज अ सुव्हिनियर म्हणून अलिबागचं काही गिफ्ट घेऊन जाण्यासाठी म्हणून मी ऍज अ फ्रीज मॅग्नेट बनवलेले आहेत. रिअल शेल्स पासून बनवलेले आहेत. यात तुम्ही अलिबागचं नाव बघू शकता. या एका छोट्याशा ह्याच्यात तुम्ही पूर्ण बीच फील करू शकता. तुम्ही जे टुरिस्ट घेऊन जातात इथून त्यांना पूर्ण वर्षभर माझ्या अलिबागची आठवण म्हणून हे इथून घेऊन जाऊ शकतात. हे एक छोटं प्रोडक्ट आहे, त्याच्यासोबतच एक छोटी मिनी फ्रेम एक आहे, ही तुम्ही बघू शकता. ही 200 रुपयाची छोटीशी वस्तू आहे, पण हे ऍज अ लोक इथून जातात ते ऍज अ अलिबागची आठवण म्हणून घेऊन जाण्यासाठी मी छोट्या छोट्या गोष्टी तयार केलेल्या आहेत.